नमस्कार, Lokadhikar Newsमध्ये आपले हार्दिक स्वागत. सनातन संस्थेच्या रौप्य महोत्सव वर्षानिमित्त आणि परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरि महाराज यांचा अमृत महोत्सवी वर्षानिमित्त गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांच्या हस्ते गोविंददेव गिरि महाराजांचा सत्कार करताना.
शाल, श्रीफळ, भेटवस्तू आणि मानपत्र देऊन Goa राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते स्वामीजींचा अमृत महोत्सवानिमित्त सन्मान होत आहे. बोला आर्य सनातन वैदिक हिंदू धर्माचा, सनातन हिंदू धर्माचा. यानंतर.
आनंदानं भरून आलं माझं. तो काळ असा होता, हिंदू म्हणवण्याची सुद्धा लोकांना थोडी संकोचाची भावना निर्माण झालेली होती. सनातन म्हणणं हा तर त्याच्या पुढला भाग होता. आणि अशा प्रकारच्या विपरीत काळामध्ये एक महात्मा स्वयं या निष्ठेनं या ठिकाणी येऊन उभा राहतो आणि आपल्या तपाचा आरंभ करतो की या सनातन धर्माचा अत्यंत मोठा शंखनाद मी सर्वदूर पोहोचवेन आणि तो शंखनाद केवळ शंखनादाकरता नसणार आहे, तर तो हिंदू राष्ट्र साकारण्यासाठी असणार आहे. ही तर अत्यंत महत्वाची गोष्ट. Not failure but low aim is crime. मनुष्यानं आपल्या जीवनामध्ये उदात्त ध्येय बघावी. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 15व्या वर्षी बाल सवंगड्यांना जमविलं आणि त्यांनी रोहिणेश्वराला अभिषेक करून प्रार्थना केली, प्रतिज्ञा केली हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेची. वय वर्ष 15, वयाच्या 15व्या वर्षी आपल्या सवंगड्यांना गोळा करून जाऊन एखादा मुलगा, एखादा शिवबा स्थापना कशाची करण्याची प्रतिज्ञा करतोय? हिंदवी स्वराज्य. हिंदवी स्वराज्य म्हणजे हिंदू साम्राज्य, हे लक्षात ठेवा. त्याचा इकडचा तिकडचा बावळट कुठलाही अर्थ नाहीये. छत्रपतींना हिंदू साम्राज्य निर्माण करायचं होतं. हिंदू राष्ट्र निर्मिती असा जेव्हा शब्दप्रयोग होतो ना, टेक्निकली माझं त्याला ऑब्जेक्शन असतं, टेक्निकली बरं का, कारण हे हिंदू राष्ट्र आहेच, फक्त हे हिंदू राष्ट्र आहे याचा साक्षात्कार करून हिंदूंचं साम्राज्य साकार करण्याची आवश्यकता आहे. हिंदू राष्ट्र ते मागे पण होतं, आज पण आहे आणि पुढे पण असणार.
राष्ट्र हे संख्येवरती अवलंबून नसतं. राष्ट्र हे तीन गोष्टींच्या वरती अवलंबून असतं. राष्ट्राला एक भूमी पाहिजे, राष्ट्राला एक परंपरा पाहिजे आणि त्या परंपरेप्रमाणे जगणारा समाज पाहिजे. या तीन गोष्टी जेव्हा एकत्र होतात तेव्हा त्याला राष्ट्र म्हणतात. आणि या तीनही कसोट्यांच्या वरती भारतवर्ष हिंदू राष्ट्र होतं, हिंदू राष्ट्र आहे आणि ते हिंदू राष्ट्रच असणार आहे. फक्त त्याचा साक्षात्कार करून द्यावा लागतो आणि ते प्रत्यक्षात उतरवून दाखवावं लागतं. त्याची प्रक्रिया सनातन संस्थेनं आरंभ केली आणि ही त्या काळी आरंभ केली जेव्हा अशा प्रकारचे शब्द उच्चारण करण्याची कुणाची हिंमत नव्हती. म्हणून मी म्हटलं, प्रवाहाविरुद्ध पोहण्याचा जो पुरुषार्थ आहे तशा प्रकारचा पुरुषार्थ सनातन संस्थेनं आरंभिला आणि अशा प्रकारचा पुरुषार्थ करत असताना फार पुढे जाता आलं नसतं तरी पण ते कार्य प्रणम्य ठरलं असतं, आदरणीय ठरलं असतं. पण आता तर इतिहास ग्वाही देऊ लागलेला आहे की आता हे कार्य थांबणार नाही, हे सातत्याने पुढे वाढणारं कार्य आहे आणि एके दिवशी हे कार्य आपलं ध्येय साकार करून राहील. किती गोड शब्द आहे सनातन, याच्या इतका गोड शब्द नाही बरं का. आजकाल आपण बघाल संपूर्ण भारतामध्ये सगळे हिंदू धर्माचं कार्य करणारे लोक हिंदू शब्दापेक्षाही अधिक सनातन शब्दाचा वापर करू लागलेले आहेत. हा शब्द आता लोकभोग्य, लोकांनी स्वीकारलेला शब्द झाला आहे. आता बघा, आत्ताच मागल्या आठवड्यामध्ये एक खूप मोठा मेळावा दिल्लीमध्ये झाला आणि अत्यंत अव्वल दर्जाचे सगळे संत आणि फार मोठ्या संख्येनं संतांची त्यामध्ये उपस्थिती होती. मला बोलावलेलं होतं, पण मी म्हटलं सध्या मी माझ्या मिशन महाराष्ट्रमध्ये असल्यामुळे मला तिकडे बोलावू नका, तिकडे येऊन जे काम करायचे ते मी वेळेवरती करेन, पण पहिल्यांदा आम्हाला महाराष्ट्रामध्ये जो संघर्ष चालू आहे त्यामध्ये आमचा भगवा विधानसभेवरती फडकवायचा आहे. आणि काय सांगू तुम्हाला, छत्रपतींच्या नावाचा हा प्रभाव आहे. 150 पेक्षा अधिक संतांना मी एक गोष्ट सांगून टाकली की हे वातावरण पक्षांच्या मधल्या निवडणुकांचं वातावरण नाही, हा हिंदू धर्मावरती असलेला हल्ला आहे आणि त्यामुळे हा परतवून लावणं हे सगळ्या संतांचं कार्य आहे. आणि कधी हिंदू शब्द न उच्चारणारे संतही या संघर्षामध्ये उतरले.
आणि संत शक्ती काय करून दाखवू शकते याचा प्रत्यय महाराष्ट्रानं घेतला. सगळं जगही बघत राहिलं, सगळा भारत बघत राहिला की काय घडलं. जे आले त्यांनाही कळलं नाही कसे आलो, जे पडले त्यांनाही कळलं नाही कसे पडले. आता फक्त काव्य चालू आहे आणि ते सगळं काव्य शिमग्यातलं काव्य आहे, त्यामुळे त्याला काही अर्थ नाही. मूळ मुद्दा असा आहे, बन्नितो चेत बाबा रे चेतविताची चेततो, कुठेतरी त्याचा आरंभ झाला पाहिजे आणि तो आरंभ आम्ही करू शकावं किंवा अन्यही कुणी करू शकावं अशा प्रकारची पार्श्वभूमी निर्माण करणाऱ्या आमच्या देशातल्या ज्या काही अत्यंत मोजक्या हाताच्या बोटावरती मोजण्या इतक्या संख्या आहेत, संस्था आहेत, त्यामध्ये सनातन संस्था अग्रक्रमानं आपणा सर्वांना उल्लेखावी लागेल अशा प्रकारची. हे सगळं कार्य केवळ श्रद्धेनं नाही केलेलं, त्या श्रद्धेच्या सोबत जी अचूक अशा प्रकारची निर्णय शक्ती आहे त्या प्रत्येक कामाला कशा प्रकारे चांगल्यात चांगलं करता येईल याची जी योजकता आहे, याची जी सूक्ष्मता आहे, म्हणजे मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल मी एक शब्द वापरत असतो, मायक्रो मॅनेजमेंट. छत्रपतींची मायक्रो मॅनेजमेंट काय होती हा सगळा अभ्यासाचा विषय आहे. माझ्या तर डोक्यामध्ये आता केवळ छत्रपती भरलेले आहेत, त्यामुळे दुसरं मला काही त्यांच्या वाचून सुचत नाही. पण ते मायक्रो मॅनेजमेंट कसं असतं याचं तुम्हाला जर आत्ता प्रत्यंतर बघायचं असेल तर या आश्रमाकडे बघावं रामनाथीतल्या, म्हणजे मायक्रो मॅनेजमेंट आपोआप कळते. बारीक सारीक गोष्टींचा किती व्यवस्थितपणे विचार करून त्या गोष्टी आचरणात कशा येतील. अहो, आपल्याला एक आपलं घर सावरणं आणि ते सातत्यानं ठीक राखणं अवघड वाटतं. या ठिकाणी अशा प्रकारच्या संस्थांच्या मध्ये किती शेकडो ठिकाणाहून आलेल्या साधकांना एकत्र ठेवणं आणि त्यांच्या विचारांचा टेम्पो तसा ठेवणं, त्यांच्याकडनं आचार तसाच घडवून घेणं हे सोपं नाहीये. आणि अशा प्रकारचा चमत्कार या सनातन संस्थेनं करून दाखवला. या सनातन संस्थेचे गावे तितके गोडवे थोडेच आहेत मित्रांनो. अशा प्रकारचं अद्भुत कार्य या संस्थेनं केलेलं आहे.